parbhani जिल्ह्यातील पालम तालुक्यातील पेंडू बुद्रुक या ठिकाणी नदीच्या पुराने झालेले नुकसान. नमस्कार, समता Marathi नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळपासूनच अतिवृष्टीची सुरुवात झाली असून महाराष्ट्रासह अनेक जिल्ह्यांमध्ये पाण्याचे ओघ आलेला आहे. तर त्याचप्रमाणे पालम तालुक्यातील पेंडू बुद्रुक येथील नदीला पूर आल्यामुळे अनेक शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. चला तर पाहूया आमची प्रतिनिधी रवी मोडके यांच्या माध्यमातून.
समता Marathi नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज पेंडू या गावामध्ये पुरानं थैमान घातलेलं आहे. सगळ्या गावाला पुराचं पाणी वसाडून घेत आहे. तरी रात्री 12:30च्या सुमारासपासून आतापर्यंत पाऊस चालू आहे. त्याकरिता सर्व गावकरी मंडळी पुराचं पाणी पाहण्यासाठी आलेले आहेत. चला तर या पुराच्या निमित्ताने शेतकऱ्यांचं कसं अहोनाट नुकसान झालं आहे ते आपण शेतकरी यांना विचारूता. आज आपल्यासोबत धुरपत बाजगीर हे आहेत, त्यांना विचारूता शेतीचं नुकसान कोण्या प्रमाणात झालं आहे.
सगळं वाहून गेले ना, आता काय राहिले सांगायचं. पाणी सगळं कापूस बुडून गेले, मातोडा सुद्धा वाहून गेला. शेतकरी लढायला लागले आता. आता काय राहणार आहे शेतकऱ्याच्या? सोयाबीन गुडघ्यात काल पाणी झालं, शेंगा होपट जात्यात. काय राहिले शेतकऱ्याकडे शिल्लक बाकी? कापूस तर गेलाच, माती गेली वाहून आणि आता काय राहिले?